नमस्कार, MarathiDastakमध्ये रोखठोकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. माढा विधानसभेचे नूतन आमदार अभिजीत पाटील या आपल्यासोबत आहेत. त्यांनी निवडणुकीनंतर भरघोस मताने विजय झाल्यानंतर त्यांनी माढा विधानसभेचा दौरा सुरू केलेला आहे, कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी सुरू केलेल्या आहे. दरम्यान या ठिकाणी टेंभुर्णी शहरामध्ये एका दुकानाच्या ओपनिंगचं उद्घाटनासाठी ते आलेले होते. त्यांच्या संदर्भात त्यांच्याकडून आपण काही मुद्द्यावरती बातचीत करणार आहोत. तर तुम्ही पवार साहेबांची मुंबईमध्ये भेट घेतली, जयंत पाटील यांची पण भेट घेतलेली आहे. काय नेमकी चर्चा झाली तुमची?
निवडणुकीचा आढावा दिला आणि निवडून आल्यानंतर साहेबांना भेटून त्या ठिकाणी आशीर्वाद घेतला आणि पुढं काम करण्याची दिशा त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊन आता कामाला सुरुवात केली.
विधानसभेच्या प्रचारामध्ये तुम्ही लोकांना अनेक मुद्दे सांगितले की 30 वर्षामध्ये जो काही विकास झालेला नाही तो मी 2020 खेळून 5 वर्षामध्ये करेल, परंतु तुमचं सरकार जे आहे ते काही सत्तेमध्ये आलेलं नाही. मग हा विकासाची पूर्तता करण्यासाठी तुमचं नियोजन काय असेल?
एक गोष्ट अशी आहे की सत्तेतलं सरकार जरी असलं आणि नसलं तरी राज्याचे मुख्यमंत्री जे होतील, उपमुख्यमंत्री जे होतील त्यांना भेटून माझ्या मतदारसंघातला प्रश्न त्यांच्या पुढं जर त्या ठिकाणी प्रामाणिकपणे ज्युनियनली मांडला तर नक्कीच ते देखील मदत करतील. आणि हे महाराष्ट्र सरकार हे जनतेचं असतं, कोणत्याही पक्षाचं नसतं, त्यामुळे ते देखील मदत करतील आणि वेळ पडली तर पवार साहेबांना त्या ठिकाणी नेऊन त्या निधी मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
महायुतीनं EVM मशीनमध्ये घोटाळा केलेला असं रोहित पवार पण म्हणले, पवार साहेब पण म्हणले आणि महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांच्या वेगवेगळ्या बैठका झाल्या. मल्लिकार्जुन खरगे म्हणले की आम्ही देशामध्ये राष्ट्रव्यापी आंदोलन EVM machine बंद करण्यासंदर्भात उभा करणार आहे मिळून. तर काय वाटतं तुम्हाला, खरंच हा घोटाळा झालेला आहे का?
नाही, हे खूप वरच्या लेवलचा विषय आहे. मी सामान्य कार्यकर्ता आहे, त्यामुळं वरच्या ह्या गोष्टीवर मी प्रतिक्रिया देऊ शकतो.
टेंभुर्णी शहरामध्ये पत्रकार भवन जे आहे त्याचा अनेक दिवसापासून मुद्दा प्रलंबित होता. आज पत्रकारांकडून तुम्हाला या ठिकाणी निवेदन दिलेलं आलेलं आहे, त्याची पूर्तता कुठपर्यंत होऊ शकते?
या आपल्याला देखील कल्पना आहे की प्रत्यक्षामध्ये पत्रकार भवन याच्यासाठी आपल्याला वेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी हॉल आणि त्याच्यासाठी अभ्यासिका, आपल्याला जिम आणि मल्टीपर्पज अशा पद्धतीचा एक मोठी संकुलन उभा करून त्यामध्ये त्या सगळ्या गोष्टीला आम्ही करण्याचा आम्ही पुढच्या काळामध्ये नक्कीच मार्ग काढू. सरकारकडून या देखील विषयासाठी मग पत्रकार भवन असेल, अभ्यासिका असेल, तिथं लायब्ररी असेल आणि तिथंच त्या ठिकाणी जिम असेल, अशा कॉमन गोष्टी केल्या तर त्या ठिकाणी खूप मोठ्या पद्धतीनं निधी देखील मिळेल आणि त्यातून सगळ्या गोष्टी साकार होतील.
शेवटचा प्रश्न, गेल्या 2-3 दिवसापासून माढा विधानसभेमध्ये खास करून टेंभुर्णी शहरामध्ये चर्चा चालू आहे की माढा विधानसभेच्या विकासासाठी तुम्ही सरकारमध्ये अजित पवार यांच्या सोबत सामील होऊ शकता, काय खरं नेमकं?
काय आहे की चर्चेला काही बोलतात, परंतु जे आत्ता आपल्याला निवडून आल्यानंतर राज्याचे जे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, मंत्री असतील, त्या प्रत्येकाला भेटून त्या ठिकाणी मला निधीची मागणी करावं लागणार आहे, भेट घ्यावं लागणार आहे. आणि आज सगळ्याला आपल्याला देखील माहिती आहे की अशा कोणत्याही गोष्टीला त्या ठिकाणी राजकारणामध्ये किंमत नाही. आता निवडून आल्यानंतर काही बोललं तरी आपल्याला काम दाखवावं लागणार आणि कामावर मी बोलणारा कार्यकर्ता आहे. पुढच्या काळात आपल्याला कामावर दाखवेल.